नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गुड नाईट सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, आज व्हिडिओ घेण्याचा विषय म्हणजे तुम्ही थंबनेल बघून तुम्ही समजत असाल, तुम्हाला काय सांगायची गरज नाहीये. तर बघा झालं काय, बघा मित्रांनो, मी बाहेर गेलतो ना मम्मी सकाळी, मी बाहेर गेलतो आणि घरी आलतो एक मोठं बुवाजी म्हणजे महाराज आलत. मग महाराजांनी मम्मीला सांगितलं की तुम्ही पटायचो गो, तुमच्या घरात असं आहे, तुम्ही असं करा, तुमच्या कोण कामधंदा नाही, तुमच्या सगळी किरकिर करतात. म्हणून त्या महाराजांनी मम्मीला पटाव जोगा असं बोलला. मग मम्मीला काय म्हणला, मी एक ताईत देतो एक बारीक तसलं. मग ती म्हणला तुम्ही घरात ठेवा, मग मला 700 आणि वर 700 म्हणजे 1400 रुपये मला द्या, 2 किलो तुपाचा 1400 रुपये दाम द्या म्हणला. मग आता ही भाबवल्या, हे घरात टेन्शन मध्ये आल्या, पण तू दे, तू बी घ्यायचंय त्यात घ्यायचं, पण 1400 रुपये नाहीत आपल्याकडं, मग कसं द्यायचं? मग ही डोकं खांजत त्या. मग त्या बाबांनी आईला आजीला त्यांच्या डोक्यावर तेवढा असाच प्रेशर टाकला होता, त्याच्यामुळं माझी आजी आणि मम्मी एवढ्या भांबवल्या होत्या, त्या दोन पाठाव असं बोलला. पण माझ्या मतीने काय वाटतं, असं भविष्य सांगणं असे अतिशय लोक असतात ज्यांना की काम धंदा नाही, त्यांना काय ते अशी भीक मागू येतात. तर भीक मी काय जास्त काय देवाला म्हणत नाही, पण देव म्हणतो कुठं बाबा रुपये घ्या, 2 रुपये घ्या. तर झाली काय गोष्ट आपण मम्मीच्या तोंडून ऐकू. काय झालं, कसं काय आलं ते, काय काय सांगितलं त्याने?
त्यांनी सांगितलं तुमच्या घरात असं होतं, किरकिर होती, काय मी देतो म्हणला की हे झाड पाल्याचं ती कसली काय एवढंच एवढंच देतो म्हणला, ती मला 2 किलो तुपाचा दाम द्या म्हणला.
2 किलो तुपाचा दाम.
मग तिथे म्हणला मग आता कुठलं द्यायचं? दोनदा म्हणला जावं म्हणला, कागद दिला म्हणला जावा पैशानं घरातलं. मग म्हणला आता कुठलं द्यायचं पैशाला तुम्हाला, माझ्याकडे पैसे नाही रुपये. त्याने मागितलं की द्या म्हणून, म्हणलं तर माझ्याकडे नाहीत पैसे, मिस्टर गेलेत कामाला म्हणलं, मग पैसेच नाहीत म्हणलं. मग गेला तिथून राग राग नाही दिलं नाही म्हणून. त्याने कुठं गावात दिलं एक जणाला, ते म्हणलं 2 किलो तुपा दाम गावात दिलाय, मी दिले त्यांना, देतो म्हणला.
मिळवंती देतो म्हणला का ते?
मिळवून ते देतो, एवढीशी ते म्हणला, एवढीशी एवढीशी देतो म्हणला ती. आणि म्हणला की 2 किलो तुपाचा दाम द्या. आणि त्यांनी 2 कागद म्हणजे फाडले, एक कागद देवाला लावला, त्यांच्या गळ्यात देव अडकून आणला त्याला. आणि ते मला हे तुमच्या हातात धरा, माझ्या हातात मला तर सेवा करायचं बी नाही, तरी पण माझ्या हातात दिलं त्यांनी. मग ते एक कागद हातात ठेवला, ते हातात दिलेला कागद मला म्हणलं की जावं मला घरात 2 दाम घेऊन या. आता मला दाम घेऊन या मला ध्यानात आलं की पैसे द्या, पैसेच मागतो म्हणून. मग परत आता काय करावं, ते मला की दाम घेऊन या, माझ्याकडे मिळवंती म्हणून एवढीशी देतो म्हणला, मी एवढीशीच मिळवंती म्हणला देतो म्हणला, मग घेऊन या म्हणला आता पैसे. आता माझ्याकडे परेशान झाले, मला पैसे नाहीत म्हणलं काय करू. मिस्टर गेलेत कामाला, म्हणलं आता पैसे काय माझ्याकडे नाहीत म्हणलं.
एवढंच म्हणले ती. मग पण मी ही जरा टेन्शनमध्ये आली मी लई टेन्शनमध्ये आली. म्हणजे आता पैसे तर नाही तर मागतो जा म्हणून पैसे आणा म्हणतो, पैसे नाही तर कुठं द्यावं, आणि पैसे काय दिले नाहीत त्याला.
बघा मित्रांनो, तुम्ही समजलंच असाल, एवढं फसवलं, एवढं डोकं ह्यांचं काय म्हणतात आपण डोक्याचं एवढं त्यांनी माइंड त्यांचं आकर्षक करून घेतलं. हे याला काय म्हणतात, हे हिप्नोटाईज. आणि दुसरा गोष्ट हिप्नोटाईज आहे. तर बघा मित्रांनो, ह्यांचं अख्खं डोकं ह्यांचं मेंदू हिप्नोटाईज केला त्याने. पण हे असतं कुठं कोण कोणाचं भविष्य सांगायचं बसलं ते. आज मी आता मी झालो तर मी सांगतो भविष्य माझं, हा तो असा आहे ती तसा आहे. त्या टायमाला मी जर असतो का त्याला म्हणलो असतो की तुझं भविष्य सांग, तुझं काय भविष्य आहे ते. तर तुमच्या संगत अशा काय घटना घडल्या तर तुम्ही सतर्क राहावा, सावध राहावा. उग आमच्या मम्मीला जसं घटना घडली तसं तुम्ही तुमच्या घरात आले तर सावध राहावा. आणि तसला माणूस आला तर घरापुढे थांबू देऊ नका, नाही म्हणून सांगायचं, लांब दे मला हाकलायचं घरापासून.
मागते तुम्ही बाहेर पैसे घेऊन जाता.
2 किलो तुपाचा दाम एवढंच ताई देत त्याला.